सभागृहाचा थोडा वेळ घेतोय. शिक्षक समितीचे अत्यंत निष्ठावान, शिक्षक समितीसाठी प्रचंड मेहनत घेणारा माणूस गौस सर हे या सभागृहात नाही. सर प्रत्येक वेळेस छोटा मोठा कार्यक्रम असू द्या, गौस सर हे कार्यक्रमाला उपस्थित असायचे. परंतु मागील महिन्यामध्ये कर्करोगानं, नियतीला ते मान्य नव्हतं आणि कर्करोगानं ते आपल्यातून निघून गेले. त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस, पण योगदान प्रचंड द्यायचा. शिक्षक समिती परिवार हा फक्त कामच करतो असा नाही, तर कृतीतून काम करतो आम्ही आणि त्या कुटुंबाला कुठंतरी काहीतरी मदत झाली पाहिजे म्हणून या मंचाच्या उपस्थितीत आपण त्यांना एक तीस हजार रुपये त्या कुटुंबाला या ठिकाणी देणार आहे. पण सर त्यापूर्वी आपण सर्वांनी एक मिनिट उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहू.
श्रद्धांजली श्रद्धांजली अर्पण.
एक, दोन.